नोकर मालकाकडून सुखाची अपेक्षा करतो, मुलं बाळं आईवडिलांकडून सुखाची अपेक्षा करतात. प्रत्येक जण कोणाकडून तरी सुखाची अपेक्षा करतो. अरे बाबांनो, पण ते ते तरी सुखी आहेत का? ज्यांच्याकडून तुम्ही सर्वांची अपेक्षा करतात ते तरी सुखी आहे का? प्रत्येक जण दुःखी आहे महाराज, पार राजापासून रंकापर्यंत. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.